First catch.
आया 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 आया.
Ramesh Surve.
Prathamesh Surve.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन फिशिंग व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे रत्नागिरीत मिऱ्यावरती फिशिंग कॉम्पिटिशनसाठी. बघू शकता इथे लय अँगलर आहेत.
सेट समोर आहे त्या एका साईडला पार्क करून ठेवाव्यात.
आता लवकरच फिशिंग टुर्नामेंट चालू होणार आहे, म्हणून सर्वांनी रॉड सेटअप करून घेतलेला आहे.
पोझिशन फिशिंग पोझिशनला ज्या ज्या व्हेकल लागलेल्या आहेत त्यांनी एका साईडला गाड्या आपल्या पार्क करून घ्याव्यात, जेणेकरून अँगलरना कोणत्याही प्रकारे आलेली आहे तरी स्पर्धेला लवकरात लवकर सुरुवात होत आहे. तसेच मान्यवरांना विनंती करत आहे.
आता सर्व अँगलर लाईनीत राहून लकी नंबर काढत आहेत आपला बॅगेतून. बॅगेतून जो लकी नंबर भेटेल त्या स्पॉटवरती जाऊन त्यांना कास्टिंग करायची आहे.
सदर
दुसऱ्या कोणत्या जागेवरती जाता येणार नाही.
एकदा मनापासून हार्दिक स्वागत. तसेच.
जरा हे हे आहे, एरिया आहे ना, धोकादायक आहे.
हा, आता मी आपल्या फिफ्टी फोर नंबरच्या स्पॉटवरती आलो आहे फिशिंगसाठी. ही फक्त बेट कॉम्पिटिशन आहे म्हणून मी ताजे खेकडे पकडून आणलेले आहेत आणि स्क्वीड कमिटीकडून देण्यात आलेले आहे आणि बांगडे आणले आहेत.
फर्स्ट कॅच तीनशे ग्रॅम असतात काय. गोबरा
कुठला लागला?
ब्लू लाईन ग्रुपर पहिला टाइम टाका.
टायमिंग टाकतो. हो टाकतो बिंदास, काय टेन्शन घेऊ नको. अजून का नाही चालत. एकशे तेरा.
तीनशे ग्रॅमच्या वर पाहिजे ना.
हम्म.
रिलीज करू.
हम्म.
एकशे तेरा. नोएल वर कर. रॉड नो गेलो तो दगडात गेला.
धर धर जरा फोटो मारतो.
थांब थांब.
तर या दादाचा इथे चांगला एक बाराखोडा मिस होतो, जो एक दीड किलोचा असेल अंदाजे. तर ह्याचं पहिलं प्राईज जातं,
आया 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 आया.
कारण या पूर्ण कॉम्पिटिशनमध्ये अर्ध्या किलोच्या वर कोणाला मासाच नाही लागलेला.
भंडारपुळे भंडारपुळे.
हा, भंडारपोळ्यातनं आलोय बघा. काय मग काय सांगशील, नाव कसं आहे?
प्रथमेश सुर्वे.
प्रथमेश सुर्वे. मासे किती भेटले तुका? छोटे बिटे नाही?
मोठी स्ट्राईक नाही काय, बारकेच मासे.
होय ना,
तीनशे ग्रॅमच्या खालीच गोबरे लागतात फक्त.
ओके, ट्राय कर ट्राय कर.
हम्म
ओंकार नार्वेकर दाखवलं आपल्या.
नाही भाय भाई.
द्यायचा नाही मला. निघालो.
आज रात्री बारा कुठं नुसता नाचेल डोळ्यासमोर. अठ्ठ्याऐंशी हजाराचा होता. पण खरोखरच आमच्या अँगलरच्या वतीने, म्हणजे सगळ्या अँगलरच्या वतीने तुम्हाला सांगतो, आसिफ भाई असतील, सगळे तुम्ही स्पॉन्सर असाल, कोणती स्पर्धा भरवणं म्हणजे खरोखरच खाऊचं काम नसतं. आणि अशी स्पर्धा आमच्यासाठी भरवली. मी स्वतः माझे तीन हॉटेल्स आहेत, पण म्हणतात ना की आपल्याला हौस असते आणि काय असते स्पर्धा हे खरोखरच बघायचं होतं. आणि ते सगळं बघण्यासाठी मी स्पेशली दापोलीतून इथं आलो आणि खरोखरच तुम्ही ही स्पर्धा भरवल्यामुळे तो आनंद आम्हाला उपभोगता आला. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या होते या सर्व लोकांसाठी. धन्यवाद. राजा.
रविराज हेदुकर यांची दापोलीला तीन हॉटेल आहेत. येऊ पुढच्या महिन्यात आम्ही. मनपूर्वक धन्यवाद. मी गुफर ब्लू लाईन ग्रुपर नावाचा बहुतेक हा मासा वरती पाठवा. सौरभ पडवळ. सर्व मान्यवरांनी आपापल्या जागेवरती उभं राहा प्लीज. आप सब लोग खडे हो जाइए. तुम्ही पण पुढे चला. ए राकेश भाई, दादा तुम्ही पण पुढे चला ना. सगळ्या चौथ्या क्रमांकाचं हे बक्षीस आहे. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे सौरभ पडवळ. तीनशे सत्तर ग्राम वजनाचा ब्ल्यू लाईन ग्रुपर नावाचा मासा त्यांनी कॅच केला होता. कॅच अँड रिलीज या स्पर्धा प्रकारातील ही स्पर्धा. तिसरा क्रमांक मिळतोय. चौथा क्रमांक सौरभ पडवळ, तिसरा क्रमांक मिळतोय अवधूत तांडेल. चारशे अठरा ग्राम वजनाचा ट्रिगर फिश.
यो होतो माझ्या.
याला
मेडल, सर्टिफिकेट, आकर्षक ट्रॉफी आणि बावीस हजार रुपये रक्कमेचा रोख रक्कम.
उचलून नाचत होते ते का, उचलून नाचत होते ते का. मित्र आले तिथल्या इथे.
याच्या व्यतिरिक्त फिशिंग टॅकल्सचे जे किट असतात. अवधूत तांडेल चारशे अठरा ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश, मला वाटतं तीन मासे त्यांनी पकडले. वजनावरती ही बक्षिसं निर्भर करतात. सौरभ पडवळांना तीनशे सत्तर ग्रॅम वजनाचा मासा मिळाला होता. अवधूत तांडेल यांना चारशे अठरा ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश मिळालेला. सेकंड प्राइज जे आहे, सेकंड प्राइज चारशे सदतीस ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश मिळालेला अनिकेत निरोखेकर. तेहतीस हजार तीनशे तेहतीस रोख रक्कम plus trophy plus certificate plus medal, शिवाय तीस हजार रुपयाचं किट. अनिकेत निरोखेकर चारशे सदतीस ग्रॅम वजनाचा ट्रिगर फिश, दोन मासे त्यांनी. कॉंग्रॅच्युलेशन अनिकेत. मित्र हो, मिर्या पर्यटन विकास संस्थेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली ही पहिली स्पर्धा, स्पर्धेचं हे पहिलं वर्ष आणि या सुंदर बंदराच्या किनारी या सुंदर स्पर्धेचा पहिल्या पर्वाचा पहिला विजेता जो ठरलेला आहे, चारशे बहात्तर ग्रॅम वजनाचा ट्रॅव्हली नावाचा मासा कॅच करणारा शोएब बुडे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याला मंचावरती बोलूया. चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये
अर्धा किलोच्या वर नाही मासा.
टॅकल फिशिंगचे किट.
फर्स्ट प्राइज अभिजित गोरबरे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. फटाक्यांची आतिषबाजी पण झालेली आहे, तसंच जोरदार आपल्या टाळ्यांच्या गजराने त्यांचं स्वागत करायचं आहे.
आताच्या स्पर्धेचे चारही विनर आहेत, चारही अँगलर आहेत, त्यांनी एका ग्रुप फोटोसाठी सगळ्या सर्वांनी एकत्र यावे प्लीज.